श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या या आयुष्यामध्ये असंख्य अडचणी असतातच असतात आणि रोज काहीतरी नवीन अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि दिवसाची सुरुवात करावी लागते. प्रत्येकाचं आयुष्य हे सारखं नसतं आणि माझ्याही आयुष्यामध्ये अशा कितीतरी असंख्य अडचणी आहेत आणि प्रत्येकाच्या अडचणी प्रत्येकालाच माहिती असतात आणि त्याच्यावरती तोडगाही त्यालाच काढावा लागतो. कुणी कुणाला सल्ले द्यायला येतात पण साथ द्यायला कोणी येत नाही. शेवटी कितीही अडचणी आल्या, काहीही निर्णय घ्यायचा असेल, उत्तर सापडत नसेल तर त्याचा शोध आपल्यालाच घ्यावा लागतो आणि कुठल्याही परिस्थितीतून, अडचणीतून आपल्यालाच मार्ग काढावा लागतो, कारण हेच आयुष्य आहे. कुणी कुणाला आयुष्याचा सोबती नसतो. अध्यात्माच्या मार्गावर आपल्या स्वामींवर, आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आणि स्वतःवर थोडासा आत्मविश्वास ठेवून मार्गाची वाटचाल करायची असते. अशा कितीतरी असंख्य अडचणी असतात. कुठलाही माणूस आपल्या मनासारखं जगताच आणि या आयुष्यामध्ये ना कुणालाच आपल्या मनासारखं जगता येत नसतं. प्रत्येकाला ना त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जगायला शिकवत असतं आणि त्याच पद्धतीनं त्याला जगायला लागतं. प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते, प्रत्येकाची परिस्थिती त्याला जगायला शिकवत असते आणि जशी परिस्थिती येईल तसा तो माणूस जगत असतो. मग तो कोणाच्या नजरेत वाईट ठरत असतो, कोणाच्या नजरेत देव माणूस ठरत असतो. आता हे ज्याच्या त्याच्या कर्मावर, स्वभावावर आणि विचारावरती अवलंबून आहे. आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी असंख्य माणसं आपल्याला रोज भेटत असतात, नवीन ओळखी होत असतात, काही जुनी ओळखी असतात. कसं आहे ना मित्रांनो, आपलं आयुष्य हे आपल्या मनासारखं आपल्याला कधी जगताच येत नसतं. आपण कितीही ठरवलं तरी आपल्या परिस्थितीवर, आपल्या परिस्थितीसमोर आपण हतबल ठरत असतो आणि परिस्थिती आपल्याला जशी नाचवते, जसं आपल्याला जगायला भाग पाडते, तसं आपल्याला जगायला भाग पडलंच जातं. आणि तितकीच खरी गोष्ट आहे. बघा तुम्ही, आपण स्वतःच्या मनाचा कधीच विचार करत नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपले स्वप्न काय आहेत हे आपण कधी विचारच करत नाही. आपण इतरांसाठी जगत असतो, आपल्या कुटुंबासाठी जगत असतो, आपल्या माणसांसाठी जगत असतो. आणि या समाजाचा विचार करणारी काही मंडळी या समाजात आहेत जे स्वतःबरोबर इतरांचाही विचार करत असतात. आणि आपल्याला आपल्या स्वामींनी तर तीच शिकवण दिलेली आहे. आपल्या स्वामींनी आपल्याला नेहमी तीच शिकवण दिलेली आहे की आपल्या स्वतःसोबत तुम्ही इतरांचाही विचार करा, तुम्ही इतरांनाही काही देणं लागता. आणि या समाजाचा आपण एक भाग आहोत, समाजाचा एक घटक आहोत म्हटल्यानंतर आपल्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे आणि आपल्या आजूबाजूला काय वातावरण आहे याच्याकडेही आपलं थोडंसं लक्ष असायला पाहिजे. हे आयुष्य आहे म्हटल्यानंतर अड-, इथे अडचणी प्रत्येकालाच आहेत. कुणाला अडचणी नाही आहेत बरं सांगा? प्रत्येकालाच अडचणी आहेत आणि प्रत्येकजण रोजच्या कितीतरी अडचणीतून मार्ग काढत असतो आणि रोजचा दिवस काढत असतो. कुणाला पैशाची अडचण असते, कुणाला घर खर्च कसा भागवायचा याची सुरुवात असते, सगळ्याच इथे प्रत्येकाचं हातावरचं पोट आहे. काम करून चार पैसे घरात आणल्याशिवाय घरी चूलही पेटत नसते. इतकी असंख्य गरिबीची परिस्थिती आजही कितीतरी भक्तांची असते, तरी देखील ते हसत खेळत आनंदाने असतात, कारण ते मनातून समाधानी असतात. कारण प्रत्येकाची वेळ ही नक्कीच बदलत असते. राजाचा रंकही होतो आणि रंकाचा राजाही होत असतो. कारण ही वेळच असते, परिस्थिती असते जी माणसाला घडवत असते आणि माणसाला एक माणूस म्हणून या जगासमोर उभं करत असते. कारण आपलं अस्तित्व हे आपणच निर्माण करायचं असतं, हो की नाही? म्हणजे कसं आहे, आपलं अस्तित्व आपल्यालाच करायला लागतं, दुसरं कोणी ते करणार नसतं. आणि आपण काय करालोय किंवा आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी आहेत, आपण कसं जगत आहे, आपल्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, आपण कसं जगत आहोत, आपल्याला सोबत देणारं कोणी आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार कोणी करणार नाही, हे जगही करणार नाही आहे. फक्त तुमचं स्वामींवरती विश्वास असेल, परमेश्वरावरती विश्वास असेल तर ते पाठीशी तुमच्या नेहमीच असणार आहेत. आणि तुम्ही स्वतःला जितकं ओळखता तितकं जग तुम्हाला ओळखत नसतं. आणि तुमचे आपले म्हणणारे देखील तुमची एक वेळ साथ सोडतील, पण स्वामी तुमचे कधी साथ सोडणार नाही. पण तुमच्या अंतर्मनामध्ये जर या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी नक्कीच कळतील. कारण कसं आहे, कुणीही आपल्याला कितीही जरी समजून घेतलं तरी शेवटी वेळ आली की स्वतःला स्वतःलाच उभं राहावं लागतं. हेही तुम्ही मान्य करतच असाल. खरं सांगते मित्रांनो, जर तुम्हाला परमेश्वराची, आपल्या स्वामींची, कोणत्याही देवाची जर भक्ती करायची असेल ना, तर ती अगदी खरी मनापासून करावी, अगदी श्रद्धापूर्वक करावी, तरच आपल्याला त्या भक्तीचं, आपल्या त्या श्रद्धेचं फळ मिळत असतं. आणि त्यानुसार जर आपलं कर्म असेल, आपलं खरोखरच आपल्यावर संकट ओढावलं असेल तर परमेश्वर आपली कधीच साथ सोडत नसतात आणि आपल्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला नेहमीच चांगलं देत असतात. त्यामुळं इतर कुणी आपल्याबद्दल काय बोलतात किंवा इतरांचे विचार कसे आहेत किंवा ते आपल्याला नावं ठेवतात, आपल्या माघारी आपल्याची आपली चर्चा करतात, या काही ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, तिकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत, हे आयुष्य नाही आहे. कारण लोकं हे विसरून जातात वेळोवेळी की आयुष्यामध्ये आयुष्य हे चार दिवसाचं असतं. माणूस आज आहे तर उद्या नसतो. मग मग या सगळ्या गोष्टीला किंमत आहे का, हा विचार कुणी करत नाही. आपण परमेश्वराच्या नजरेमध्ये कसं आपण एक प्रामाणिक भक्त ठरू आणि एक चांगला माणूस म्हणून जगता येईल याचा फक्त विचार केला तर त्याप्रमाणे आपल्याला नक्कीच मार्ग सापडत असतो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा अडचणी आहेत, तशा अडचणी आहेत, इतक्या मोठ्या अडचणी आहेत, माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत असं घडलं म्हणून अशा कितीतरी तक्रारी तुम्ही घेत असाल डोक्यात आणि विचार करत राहाल. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये अशा काय तक्रारी आहेत?
मला पैशाची अडचण आहे, माझ्या घरात कोणाची प्रगती होत नाही किंवा मुलं ऐकत नाहीत, मुलांना व्यसनाची सवय लागली किंवा मुलं चुकीच्या मार्गाला गेलेत, मुलं चुकीचं वागत आहेत, कुणाचंच ऐकत नाही आहेत, अभ्यासात प्रगती होत नाही, व्यवसायात प्रगती होत नाही, कुठल्याच कामामध्ये यश येत नाही, असा कितीतरी घराघरातून स्वामी भक्तांच्या, स्वामी लेकरांच्या अडचणी आज तागायत चालू आहेत. आणि स्वामींचे भक्त आजही प्रत्येकजण या प्रश्नांची उत्तरं शोधत असतात. पण मुळात हे प्रश्न असे का तयार होतात याचा विचार कुणी करत नाही.